नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे चॅनलच्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, पावसाळा चालू झालेला आहे आणि मस्त असं वातावरण आहे, बघू शकता तुम्ही, छान असं वातावरण आहे. पाऊस 2 दिवस थोडा कमी पडतोय आणि काल तर ऊनच होता पूर्ण. तर आपल्याकडे आता फोड चालू आहे. राकेदानी शेती केलं आहे. काळा तांदूळ असतो, हा नवीनच एक बियाणं आहे, म्हणजे आपल्याकडं जास्त कोण करत नाही, पण यावेळेस आम्ही पहिल्यांदा ट्राय करतोय राकेश दादा. तर बघूया आता शेतामध्ये चाललेली आहे मशागत, म्हणजेच फोड चाललेली आहे, नांगर धरलेला आहे आणि बायकासुद्धा आहेत जिथे गवत आलं. कारण राकेशदा जी शेती करतोय ना, ती 2-3 वर्षे वाशाड शेती होती, कोण शेती करत नव्हता आणि ती शेती आता तो करतोय. तर चाललोय आता आम्ही शेतावरती, बघूया. नांगर वगैरे धरलेला आहे, बायकासुद्धा आहेत. जी गवत उगवलेलं आहे, कशेड म्हणतो तो काढायसाठी बायकासुद्धा आहेत. तर जाऊया आता शेतामध्ये. ओ माणसानो, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा बायका आहेत. सहा बायका.
काय मिलगत आहे काय?
अरे बघा, भाऊजी बाबा नांगर धरतायत. वरचा पूर्ण साफ केला हो. वरचा पूर्ण गेला, फक्त गवत बाकी आहे ना. हा तरवा आहे ना, हा? हा तरवा.
हा तरवा आहे, वरती तरवा आहे.
पेरलाय ना काय? थोडा लेट झाला ना, पाऊस थांबल्यावर नशीब.
हैदराबाद, हैदराबाद. असं बघता किती रुजतो तो.
मग इकडं बघा, ही भारती आई आहे.
संसार करा.
इकडं जिजा आहे, निखिलची आहे. तिकडं बघा, नूतन वहिनी.
तू कुणाला
नंतर रोहिणी आहे तिकडे. तुमचं नाव विसरलो मी. हा, सुवर्ण आगी. तिथं ती आमची विजयदाची आहे, धाकटी आहे. अशी माणसं राकेदाच्या शेताला आता काम करतायत. कचरा बराच आहे, गवत लय आहे.
चला तिथं नाही तर.
गेल्या वर्षी केलेला काय हा? नाही ना? तरी.
मोरे, शंकरा मोरे.
ए, नको रे, नको रे.
गावात हा पूर्ण बेनाय लागेल ना तुम्हाला?
मग पहिला पांढरी शेत करायचं, पांढरीनी सोडलं ना बाबा करायला लागला.
पांढरे आम्ही
मग
हो, तेव्हा काय अशी घाण नव्हती.
रेडवाला आम्ही हा शेत लावून दमले आहो.
करायची तेव्हा लोक.
किती 10-15 वर्ष शेत केलं नसला.
ते डालं पण बरंच नाही.
आता वर्षा
मग रेडवाला असायचं तेव्हा. तेव्हा आई दुधीरवाली आहेस, तिडवाली आहेस, आम्ही संगाती बा.
रेडवाल्याने किती वर्ष के
हा शेत हा एवढा हाय ना केलं ना, दीड खंडीचा शेत आहे हा इथं मोऱ्यांचा.
किती वर्ष
दीड खंडी.
मग
तेव्हा काढत होतो बाबा, दोन खंडी पण काढत होतो.
हो हो, ती काय ताईची पट्टी करायचं.
मग ते काय का दौडा.
ताईची पट्टी पण करायचं.
काय तेव्हा पहिली सर्विस लोक शेती करायची.
ताईची पट्टी करायची तेव्हा पाणी काढून काढून कावल्या नको पर्यंत रे देवा खरा.
मी केलं आणि सरकारने काय.
पण घरात खाऊन काय आलो.
आम्ही नाश्ता केला, आता मंडळाकडे चाललोय. भाऊजी बाबा इकडे नांगर धरतायत. तसं नांगर चांगला लागतोय शेताला, पाणी नसल्यामुळे जरा ओली जागा आहे आता. आणि फोडीला असंच पाहिजे वातावरण. थोडे जरा घाण जास्त आहे का, गवत आहे ना ते जास्त आहे, कारण 2-3 वर्ष ह्या शेतामध्ये शेती केलेली नाही लोकांनी. नांगर लागतोय काय चांगला? नरम जागा आहे ना, पण ह्या गवतात ना ही दिसत नसेल नाही तास.
नाही दिसत.
तुझा पाऊस नाही म्हणून नशीब नाही, नाही तर काय समजायला मार्ग नव्हता.
हो.
आणि त्या साईडचा असेल ना हा एक तास.
त्याला चांगला येईल कारण वशट शेत होती.
वशाड शेती चांगला येऊ शकतो ना, खत बीत जरा व्यवस्थित टाकला तर.
खत नको टाकायला.
खत नको.
वशट शेत आहे ना ती माजली शेती तिला.
पाऊस पाणी लागले तर हा पाणी आहे तोच भारी आहे.
हा
मग पाणी कशाला रानवीच आहे ना.
पण हा काला भात म्हणतात तर येईल पीक.
हा
येतो काय
हा तरी होतात ते काय कोलमला आपल्याकडे होतो चांगला.
पीक शिंगा बघा याची कसली आहेत आकडी. तो म्हातारा झालाय काय तो काला?
तो ना
हा
भाऊ बाजारचा बैल आहे.
हा तांबडावाला ना, दिप्याचा काय विकत घेतला तुम्ही? दमलाय तो.
हा, तसं मागं नाही येणार तो.
हा
मारत नाही, मारत नाही तुला. हो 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 हो.
काला तांबडा, काला तांबडा मस्त वाटते जोडी.
नांगरवाचा आकुडा असं ना तिथे त्यांना वडाप मारा पडला.
नको पुढं घेतो कोपरा घ्या होत्या खालच्या वारीत.
तुमची शेती कितीची आहे?
माझी
हो
हा तिकडं म्हशात आहे तीच ना, 3 खंडीची आहे.
तीनच खंडीची.
हो
तर हे ट्रॅक्टरने नांगरलं ना आधी म्हणून तुम्हाला बरं वाटतं ना जरा, नाही जागा कडक नाही.
बरं वाटलं हो. दादीच काय झालं असते.
<laughs> आणि वशाड शेती ना हो.
पाऊस नाही ना ते.
आणि हा त्यांचाच एरिया नाही.
हो
हा हा सोनार पाव
हो. रात्रीचं आहे कोण? हाय हाय कोण रात्रीचा बघा इकडे.
आस्ते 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 आस्ते.
टाकतात मलकडून.
अरे मी खाली म्हशात जायत होतो तर काय सहजी पण जो 10-15 होती खया डोरीच्या तोंडात.
आता ही पाऊस असता तर नांगराय बरी पडते की अशी?
नाही, नांगऱ्या बरी पडते अहो.
आता पाऊस नाही तरी.
पाऊस नाही, नाही पाऊस आता ताट लागते.
हा पाऊस असला की बरं असतं जरा नरम ना. 2 दिवस काही पाऊस नाही ना, ते उन्हान जागा सुकली, ऊन पण दमतात.
आणि त्यातमध्ये ऊन पण ढोरा चालत नाही. आता सांगाय आला नाही म्हणायचा, हो चला.
तुमचं काय झालंय ना आता, फोड झाली ना,
माझा काय झाला, फोड झाले, बेर झाले, फक्त अजून वायबेर करायची आहे.
बेर पण झाली ना. हा ना पाऊस पडला कीच.
पाऊस पडल्याशिवाय नाही. हां, पाऊस पडला की करणार. आता तरी बसून राहायचा चला.
तेच ना.
ले बाबू. हो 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 बाबू. यो हो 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 बाबू.
बाबू वाका चालतोय.
गामचा सगळं घरात हे सगळं सांग आहे ना, रेट तो चले करतो. हो हो हो
<laughs> दोन डबे आहेत.
हटून जायचं ना?
फलटणाच्या दिला.
हं? एक माझा आहे आणि
एक माझा आणि दोन आहे प्रत्येकाला.
दोन आहेत.
हो, प्रत्येकाला दोन.
मी दोन दोन नाही सगळ्या.
वाला कचरा, सुका कचरा. इकडं सकाळी गवत होता, आता शाप बेनलेला आहे बायकांनी, चांगला बेनून ठेवलेला आहे शेत. आता हा थोडासा राहिला आहे, तो होईल. आज पूर्ण कराल का हा? आज पूर्ण होईल? वाजले 3:30, 4. मग चाय बी भेटली का नाही? काय राहिला, थोडासाच राहिला आहे.